आणि येस सर, तुमची ब्राउनी तयार आहे. आणि त्यात आमचा गॅस पण मध्ये संपला होता. येस, तुमच्याकडे मिळतात का हॉटेलमध्ये 3-3 स्कूप? आम्ही 3-3 स्कूप केलेत.
आता फोन करायची का?
येस, चलो चलो एन्जॉय.
वाव!
हॉटेलमध्ये ती एवढंच तुकडा असतो ना, 300 रुपयांपेक्षा जास्त रुपयांना मिळतो ना. आपण सगळेजण तुला काही मला असं करत एक एक घास खातो, पण इथे मी एवढी मोठी ब्राउनी केली आहे, ती सुद्धा गव्हाच्या पिठाची बरं का, आणि बिना अवन. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जेवायला जातो आणि एखाद्या टेबलावर ना असा असा गरम गरम चॉकलेटचा वास येतो, म्हणजे हो सिझलिंग ब्राउनी हो, ते कसं ना मग आपल्या सगळ्यांचं लक्ष बरोबर तिकडं वेधलं जातं. त्या हॉटेलभर पूर्ण असा तो धूर पसरलेला असतो आणि आपण बरोबर त्यांच्याकडे बघतो, अच्छा यांनी सिझलिंग ब्राउनी मागवली का, है ना. <laughs> तर आज आपण घरी करणार आहोत
Sizzling brownie.
Sizzling brownie. Okay. <laughs> तर एकदम सोपी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. करायची का सुरुवात?
हा.
हां, आम्ही फक्त खाणार आहे, काय करायचं नसतं. फक्त तिच्या आवडीचा पदार्थ असला की असं पद्मासन घालून बसतो आम्ही, है ना मनस्वी? हां. <laughs> जेवताना पण आमची मनू अशीच बसते.
जेवताना पण.
मनू मांडी खूप छान घालते आमची, है ना?
सेम
करायचं का आता? तर एक्झॅक्ट मेजरमेंट सांगणार आहे, सुरू करूया. तर आपण घेतली अर्धा कप पिठी साखर, त्यासाठी अर्धा कप मऊ झालेलं बटर घेतलंय आणि अर्धा कप गरम दूध लागणार आहे आणि 0.75 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप कोको पावडर घेतली आहे. त्याचबरोबर इथं आपण थोडंसं डार्क चॉकलेट घेणार आहोत. तर हे मेन मेन साहित्य सांगितलेलं आहे, याच्यात आपण बेकिंग पावडर पण घालायचीच आहे. पुढे मी तुम्हाला हळूहळू सांगेनच, अजून 1-2 जिन्नस लागणार आहेत, सांगेनच पुढे. तर आपल्याला केक हा म्हणजे आपण जी ब्राउनी करणार आहोत ना, ती गरम गरम असतानाच काढायची, तेव्हाच ती मजा येते. त्यामुळे मी काय केलंय, कुकरच्या डब्यामध्ये करणार आहोत आपण, आणि जरा मोठाच बटर पेपर घ्यायचा, म्हणजे गरम गरम असतानाच आपल्याला वरच्यावर काढता येईल असं. याला आपण आत लावून घेऊया, याला असं आत बसवून घ्यायचं. तर हा डबा आपण तयार करून घेतलाय, मुद्दामून बटर पेपरच लावा आणि थोडासा वर ठेवा, म्हणजे गरम गरम काढता येईल. आता आपण मिश्रण करायला घेतोय, ते 10 मिनिटात तयार होईल, पण त्याच्या आधी ज्या कढईमध्ये आपल्याला हे बेक करायचे ते आधीच प्रीहीट करायला ठेवायची. तर स्टँड ठेवलंय आतमध्ये, गॅस ऑन करायचा, याला झाकून याला 5 मिनिटं प्रीहीट करायला. मिश्रण करूयात. पातेल्यामध्ये साखर घेतली आहे, आता त्यामध्ये आपल्याला घालायचे दूध. आता मगाशीचं दूध गरम करून घेतलंय, हे दूध घालायचं आणि मग यामध्ये घालायचं आहे बटर. बटर अजून मऊ केलेलं असेल तर बेटर होईल, माझ्याकडे खूप उशिरा मी बाहेर काढलं ना त्यामुळे. चला आता याला मिक्स करूयात. तर इथं मी बटर थोडंसं मऊ करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर असं एकदम छान 2-3 तास बाहेर काढलेलं बटर असेल तर अजून बेटर, म्हणजे पटकन फेटलं जातं. आता दूध गरमच आहे ना, बटर याच्यात चांगलं मिक्स करायचं. तर हे बघा, हे 2 मिनटं चांगलं फेटून घेतलं आहे. तर यामध्ये जाईल कोको पावडर, मिक्स करायचं आहे.
तर कोको पावडर याच्यात मिसळली, आता घालायचं आहे गव्हाचं पीठ आणि मिक्स करूया. याला चांगलं फेटून घ्यायचं. गव्हाच्या काही गुठळ्या असतील ना पिठाच्या तर त्या मोडून घ्यायच्या. तुम्हाला वाटलं ना की हे थोडं घट्ट बिट्ट झालंय तर थोडंसं दूध घातलं तरी चालेल. तर हे बघा, याला आपण मिक्स करून घेतलंय. हे मिश्रण असं झालेलं आहे, अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे. तर हे मिश्रण तयार झालंय आणि मी 2 टेबलस्पून दूध एक्स्ट्रा घेतलं बरं का याच्यामध्ये. ते मी नॉर्मल टेम्परेचरचंच घातलं, पण सुरुवातीला गरम दूध घ्यायचं. आता हे मिश्रण तयार झालं, याच्यात फक्त आपल्याला हे डार्क चॉकलेट घालायचं आहे. तर हे चॉकलेट आपण कापून घेऊया. याचं काही खास प्रमाण नाही आहे बरं का, तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे घाला. तर अंदाजे पाव कप चॉकलेट मी घेतलं असेल कट करून. यातलं अर्ध आपण या बॅटरमध्ये घालूया आणि बाकीचं वरून टाकायला ठेवू. याला ना हलकं फक्त थोडंसं मिक्स करायचं. चकाचक केला तर धुवायचंच नाही, ते धुवायचं नाही, बटर चकाचक केलं पुसून तिने. आता सगळ्यात शेवटी यामध्ये जाईल बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. तर हा माझ्याकडे पाव टीस्पून म्हणजे पाव चमचावाला चमचा आहे. आपल्याला अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घालायची, त्यामुळे मी याने 2 वेळा घालते. तर हा पाव टीस्पून आणि अजून एक पाव टीस्पून म्हणजे एकूण अर्धा टीस्पून आणि सोडा पाव टीस्पून आणि याला मिसळायचं. ओव्हर मिक्स करायचं नाही म्हणून मी सांगितलंय आणि तेच होत आहे <laughs> पण ठीक आहे, थोडा वेळ करू दे. झालं बेटा, झालं. तर हे मिश्रण तयार झालंय, टीनमध्ये काढून घेऊ. तुम्हाला जर छोट्या छोट्या ब्राउनीज करायच्यात ना तर छोटा मोल्ड घ्या, अगदी आपला डब्बा असतो की नाही साधा शाळेचा गोल डब्बा, तो घेतला तरी पण चालतो. यावर वरून आपण पुन्हा थोडंसं डार्क चॉकलेट घालूया आणि याला बेक करायला ठेवू.
हा, आता इथं खूप वेळ लागणार आहे.
खूप वेळ लागणार आहे, कळलं का? <laughs> तिला कळतं आता. चला, कढई पण मस्त तापलेली आहे, गरम आहे. यामध्ये हे भांडं ठेवायचं, यावर झाकण ठेवूया आणि याला बेक करू. फार वेळ लागत नाही, उंची कमी आहे त्यामुळे एक 15 मिनिटात होऊन जाईल. चला तर जवळपास 20-25 मिनिट झालेली आहेत आणि त्यात आमचा गॅस पण मध्ये संपला होता. हा झालेला आहे, या दाखवते. आणि हे बघा, थोडंसं मी उघडून बघितलं काय झालंय का, तर हे थोडंसं विस्कटलं, पण ठीक आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, केक आपला छान बेक झालेला आहे, म्हणजे ब्राउनी बेक झालेली आहे. एकदा आपण इथे चेक करूया, इथे पण बेक झालं दिसतंय. गॅस बंद केलाय. याला आपण ताटामध्ये असंच ठेवूयात कारण आपल्याला गरम गरमच हवं आहे ना. आणि याचं थोडंसं प्रिपरेशन करू. आता मुलं खुश होतील. मनू काय म्हणाली माहिती का, तू सरप्राईज देणार आहेस ना आम्हाला, मी बाहेर जाऊन बसते, मी इथं नाही बसणार. मनाचाच समज असतो की आई मला तिला सगळं माहिती काय करणार आहे, पण स्वतःचं की मला सरप्राईज मिळणार आहे. चला आता बोलणार नाही फार, गरम असताना सर्विंग करायचंय. आता आपल्याकडे काय ते सिझलरचे पॅन बिन नसतात, आपला भिडाचा तवा घेतला आंबोळीचा. गॅस चालू करूया.
तवा मस्त तापून द्यायचा. याला लावायचे बटर. बटर असं सगळीकडे पसरून लावायचं. आता ही ब्राउनी तयार केली, ही अशी पेपरसहित उचलायची, काढून घेऊया. तर ब्राउनी मी अशी ताटावर काढून घेतली आहे, पेपर काढला कारण खूप गरम आहे ना म्हणून. आता आपण काय करूयात, ही अशीच याच्यावर टाकूया तव्यावर, एकदम गरम गरम तवा, ही ब्राउनी याच्यावर टाकायची. येस, ही खूप मोठी झाली आहे हॉटेलमधली, अगदी एवढीशी असते. याला आपण असंच ठेवू, गॅस करायचा आहे बंद आणि सर्विंग करताना आईस्क्रीम आणि वरनं मस्त चॉकलेट सिरप घालू. आणि येस सर, तुमची ब्राउनी तयार आहे.
Thank you.
तुमच्याकडे मिळतात का हॉटेलमध्ये 3-3 स्कूप? आम्ही 3-3 स्कूप केलेत. <laughs> है ना म्हणून?
आता फोन करायची का?
येस, चलो चलो एन्जॉय.
वाव!
तो मस्त सिजलिंग ब्राउनी आपण तयार केली. हॉटेलमध्ये ती एवढंच तुकडा असतो ना, 300 रुपयांपेक्षा जास्त रुपयांना मिळतो ना. आपण सगळेजण तुला काही मला असं करत एक एक घास खातो, पण इथे मी एवढी मोठी ब्राउनी केली आहे, ती सुद्धा गव्हाच्या पिठाची बरं का, आणि बिना अवन, आणि सगळी फॅमिली मस्त एन्जॉय करतेय. याची किंमत जर आपण हॉटेलबरोबर कंपेअर करायची म्हणलं ना तर 1000 रुपयांपेक्षा जास्त होणार आहे, जे आपण घरच्या घरी अगदी सहज करू शकतो. फक्त यामध्ये आपण व्हॅनिला आईस्क्रीम रेडीमेड मागवलं होतं, बस तेवढाच काय तो एक्स्ट्राचा खर्च, बाकी सगळं घरीच तर केलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कधीतरी सुट्टीचा दिवस मस्त फॅमिलीसोबत एन्जॉय करा. असे पदार्थ कधीतरीच खाल्ले जातात, त्यामुळे नक्की करून बघा. परफेक्ट रेसिपी आहे. मी तर म्हणेन ती ब्राउनी असती ना, ती घरची वाली खूप भारी लागते हॉटेलपेक्षा. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking. आणि एक सांगायचं राहिलं, ते खालचं करपलेलं असतं ना कुरकुरीत, लय भारी लागतं, मला तेच आवडतं. <laughs> चला करून बघा. <laughs>